जय शिवमल्हार. प्रत्येकाच्या घरात खंडोबा हा दैवत कुलस्वामी म्हणून महाराष्ट्रामध्ये पूजला जातो. या मलुखान मार्तंडाची ख्याती महाराष्ट्राच्या बाहेर देखील बऱ्याचशा ठिकाणी आहे. इंदोरमध्ये उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिरामागे देखील खंडोबाचं एक सुंदर असं टाक स्वरूपातलं असलेलं मंदिर आहे. मलुखान मार्तंड किंवा मार्तंड भैरव म्हणून या शिव मार्तंडाला पूजलं जातं. चंपाषष्ठीचा दिवस उत्साहाचा, उल्हासाचा दिवस माझ्यासाठी असतो. या दिवशी शिवमार्तंडाची घटस्थापना पाच दिवसापूर्वी केलेली असते आणि यासोबतच आज उत्साहाचा दिवस, नागदिवे व भरीत रोडगा दाखवण्याचा दिवस म्हणजे शं-, शंकर महादेवाचा रुद्रांश असणारे म्हणजे शिवमार्तंड यांचा चंपाषष्ठीचा दिवस. वेगवेगळ्या पद्धतीची पूजा प्रत्येक ठिकाणी मांडली जाते. गणपूजेच्या वेळेस एक वेगळा रूप असतो, एक वेगळा रुतबा असतो. त्याचसोबत सहा महिन्याची सोमवती जी येते त्या दिवशी देखील खंडोबाचं एक आगळं वेगळं स्वरूप असतं. परंतु चंपाषष्ठीच्या दिवशी भगवंताला तेलाची घागर, तेल चढवलं जातं. या तेलामागं एक विशिष्ट महत्त्व असतं आणि एक विशिष्ट परंपरा या जेजूरगडावरती आहे. हळदीपासून बनवलेली शिवलिंगाची सेवा बानुबाईने शिवमार्तंडाची म्हणजे महादेवाची केली होती. त्याचंच प्रतिरूप म्हणून आपण देखील दरवर्षी हळदीपासून बनवलेली शिवलिंग तयार करून सांब सदाशिव शंकर शिवमार्तंडाची सेवा करत असतो. विभिन्न प्रकारचे फुलाची, पानाची, बहाराची आरास भगवंताला करून आपण या पूजेची सुरुवात करत असतो. सुगंधित फुलांनी, पुष्पांनी भगवंताला सजवत असतो आणि एक आगळं वेगळं मनमोहक रूप या शिवमार्तंडाचं आज आपण केलं. थोडीशी वेळेची अभाव असल्यामुळं पूजा काय जास्त भव्य दिव्य मांडता आली नाही, परंतु मनोभावे केलेल्या सेवेमध्ये देखील भगवंताची भव्यता व दिव्यता दिसत असते. आणि त्याच स्वरूपातली ही आजची साधी सुधी या भोळ्या भक्ताची सेवा भगवंता तुम्ही रुजू करून घ्या. व आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे जे भाविक ही सेवा व पूजा पाहत आहेत त्यांचं सर्वांचं आयुष्य पिवळ्या भंडाऱ्यावाने सोन्यासारखं पिवळं करा. हे शिवमार्तंडा, या नागदिव्याची ओवाळणी मी तुला करत आहे. सर्वांच्या आयुष्यातले दुःख दारिद्र्य हरा, सर्वांच्या प्रपंचाला सुख समृद्धी द्या. असंच या शिवमल्हारीला विनवणी करून दिवटी पाजळवली व दिवटी पेटवल्यानंतर या दिवटीवर भंडार टाकणं देखील खूप गरजेचं आहे. दिवटीवर भंडार टाकून झाल्यानंतर श्री शिवमार्तंडाचं साष्टांग नमस्कार करून दिवटी पाच वेळा ओवाळायची. जेजूरगडाकडे भंडारा उधळायचा, त्यानंतर तळी भंडार करायचा. तळी भंडारामध्ये भैरवनाथाचं देखील नाव घेतलं जातं.